Jayshreeram भावांनो, आज शनिवार असल्यामुळे मी आणि आमची मित्रमंडळी आम्ही जात आहोत बजरंगबलीच्या दर्शनासाठी. तर मित्रांनो, मी तुम्हाला सर्वात आधी माझी ओळख करून देतो. मी shantya Rajput. तुम्ही मला इंस्टाग्रामवरती पाहिलंच असेल, मी हिंदुत्वासाठी रील्स तयार करतो. चला तर मित्रांनो, तुम्हाला आमच्या गावातलं आज एक प्रसिद्ध सुप्रसिद्ध दोन मंदिरं दाखवतो. एक अंधारवड मारोती आणि दुसरा यशवाडी. चला तर अगोदर सर्वात आधी पेट्रोल टाकून घेऊयात गाडीमध्ये. इथं गर्दी असल्यामुळे आपल्याला थोडासा वेळ लागला आहे मित्रांनो. इथं येताच मी व माझे मित्र इथं गर्दा पाहून असा विचार केला की बाबा आपण दुसऱ्या समोरच्या पेट्रोल पंपावर पेट्रोल टाकूयात. तोपर्यंत आमचे मित्र रांगेत लागले, त्यांनी पेट्रोल टाकून घेतलं. लगेचच आम्ही निघालो मित्रांनो. हे बघा, आमच्या गावामधले गजानन बाबाचं मंदिर आहे. याच्या समोरच अंधारवड मारोती हे मानवत तालुक्यातील सुप्रसिद्ध मंदिर आहे. हे बघू शकता तुम्ही, अंधारवड मारोती मंदिर मानवत. तुम्ही इथलचं वातावरण बघू शकता मित्रांनो. इथं जे कोणी येईल ते अगदी एकदम मनापासून प्रसन्न होऊन जातं. तुम्ही इथलं पूर्णपणे झेंडे वगैरे डेकोरेशन हे ते बघू शकता. छान प्रकारे इथं पावसाळ्यामध्ये एक अतिशय हिरवळ तयार होते आणि आम्ही तर ऑलरेडी तयार आलो होतो. तर मित्रांनो, अगोदर सर्वात आधी दर्शन घेऊयात. मित्रांनो, अतिशय सुंदर असं दर्शन झालेलं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला मी इथलची थोडीशी माहिती देतो. मित्रांनो, मारुतीचं मंदिर हे मानवतमधील अतिशय पुरातन काळातील मंदिर आहे मित्रांनो. आणि ह्या वडाच्या झाडाचं आणि ह्या बजरंगबलीचं खूप घट्ट नातं आहे मित्रांनो. लेफ्ट साईडला हनुमानजीची आरती आहे, ज्याला वाचायचं ते वाचू शकतं. आणि लगेचच राईट साईडला श्री Hanuman चालिसासुद्धा लिहिलेली आहे, तुम्ही बघू शकता मित्रांनो. दर शनिवारी येथे महाप्रसादाचं आयोजनसुद्धा केलेलं असतं मित्रांनो. गावातील नवयुवक, पाथरी, मानवत वगैरे जे आपले ग्रुप असतात, चार पाच सात दहा पंधरा आपण मित्र असतो, ते त्यांचे देणगी जमा करून इथं दर शनिवारी प्रत्येक शनिवारी इथं देणगी करतात आणि अन्नदान करतात. मित्रांनो, तुम्हीसुद्धा इथं तुमच्या नावाने प्रसाद ठेवू शकता, कोणाच्या घरच्याच्या नावाने किंवा जे तुमच्या घरी कोणी वारलेलं असेल किंवा स्वर्गवासी असेल त्यांच्यासुद्धा नावाने आपण इथं द दान करू शकतो. मंदिराच्या आउटलाईनना तिन्ही बाजूला तुम्ही बघू शकता मित्रांनो, कसे छान प्रकारे असे भगवे झेंडे लावलेले आहेत. त्या झेंड्यावरती आपल्या प्रभू श्रीरामाचा छान फोटोसुद्धा आहे मित्रांनो, बघू शकता. हे झालं मित्रांनो मानवतचं अंधारवड मारोती. आता लगेच तुम्हाला मी दाखवतो मानवत ते परभणीला जाताना रस्त्यामध्ये एक लेफ्ट साईडला परभणी जिल्ह्यामध्ये अतिशय सुप्रसिद्ध मंदिर असं मारुतीचं तुम्हाला दाखवतो मित्रांनो. त्याचं नाव यशवाडी आहे. त्या मंदिराला मित्रांनो परभणी जिल्ह्यातून खूप दूरदूरून लोक येतात, वारकरी येतात, म्हातारे माणसं, नवजवान, आपल्या घरातील आई वडील भरपूर जण येतात.
आव्याच्या मायची गाणं म्हणा व्हिडिओ.
तर तुम्हाला मित्रांनो त्या मंदिराचं आज तुम्हाला मी दर्शन करू घालतो. आज आम्ही मित्र व आमची मित्र कंपनी आम्ही प्रत्येक शनिवारी अंधारवड मारोती आणि यशवाडीला शक्यतो जातोच. तिथं पेट्रोल टाकलं नव्हतं म्हणून मित्रांनो आपण इथं पेट्रोल टाकून घेऊयात.
चला तर मित्रांनो, आपण निघूयात. तुम्ही बघू शकता मित्रांनो, हे गाव आहे रोडी. इथे ज्ञानेश्वर माऊलींचं मंदिर आहे मित्रांनो. इथं आषाढी एकादशीच्या दिवशी खूप मोठी जत्रा असते व पूर्ण गाव इथं दर्शनासाठी येतं. लगेचच मित्रांनो, इथून एक दहा ते बारा मिनिटाच्या अंतरावर आपलं मंदिर आहे यशवाडीचं. तिथं आपल्याला जायचं आहे मित्रांनो. तिथं गेल्याच्या नंतर तुम्हाला तिथलची माहिती थोडीफार कळवतो. मित्रांनो, यशवाडी मंदिराची खासियत अशी आहे, पुरातन काळातील जुने लोक आताही सुद्धा सांगतात की ह्या मंदिराला जर आपण काही इच्छा मागितली तर हा मारुती आपल्याला प्रसन्न होतो. तुम्ही बघू शकता, जागृत त्रिमूर्ती Hanuman मंदिर यशवाडी याचं नाव आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, इथं भरपूर दुरून गावाहून लोक दर्शनासाठी आलेले असतात. वयस्कर वगैरे, काही जण गाडी करून येतात, काही फॅमिली बसने येते आणि आपल्यासारखी काही मित्र कंपनी जी असते ते बाईकवर सुद्धा येते, टू व्हीलरवर घेऊन येत असतात. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपण मंदिराच्या भरपूर जवळ आलेलो आहोत. हे राईट साईडला जे आहे इथं फोर व्हीलरसाठी पार्किंगचं नियोजन करण्यात आलेलं आहे मित्रांनो. आणि लगेचच थोडंसं समोर टू व्हीलरसुद्धा पार्किंग आहे. इथून तुम्ही गर्दी बघू शकता. आज आम्ही इथं पोहोचलो आहोत मित्रांनो. तर लगेच सर्वात आधी आपण गाडी पार्किंगला लावून घेऊयात. मित्रांनो, इथं गर्दी तुम्ही बघू शकता. दर शनिवारी इथं जेवणाची व्यवस्था असते. भरपूर जण इथं अन्नदान करतात. सर्वात आधी आपण हातपाय वगैरे फ्रेश छानपैकी धुवून घेऊया. त्याच्यानंतर लगेचच आपण दर्शनासाठी निघूया. इथं आल्याच्यानंतर आम्हाला कळालं मित्रांनो की इथं दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी काहीतरी बक्षीस वितरणाचा कार्यक्रम होता. आपल्या परभणी जिल्ह्यातील लाडके sir Shri Vithalji Kagne sir, reel star हे इथं उपस्थित होते व हा पूर्ण कार्यक्रम त्यांच्या हाताखाली मार्गदर्शनाखाली करण्यात आला. तुम्ही बघू शकता मानवतमधील भरपूर जण इथं आई वडील विद्यार्थी हे आलेले होते दर्शनासाठी. काही तर काही जण बक्षीस वितरणाच्या कार्यक्रमासाठी आलेले होते. चला तर मित्रांनो, तुम्हाला थोडंसं मंदिराचं बांधकाम वगैरे दाखवतो. आणखीन पूर्ण काम झालेलं नाही आहे.
संस्थांचे माझ्यासोबत सहकारी या सर्वांच्या सहकार्याने, मार्गदर्शनाने हा कार्यक्रम या ठिकाणी दरवर्षी होत असतो.
आमच्या आमच्या भावाला नेव्हीसाठी नेव्हीसाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत महाराजानं आणि विठ्ठल कांगणे सर यांनी.
विद्यार्थ्यांसाठी आणि पालकांसाठी एकच सांगणं आहे, विद्यार्थी अवस्थेमध्ये विद्यार्थ्यांना एकच गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की आपल्या जीवनामध्ये वीस
हे नेव्ही मध्ये लागणार आहे म्हणा. हे नेव्ही मध्ये लागणार आहे म्हणा.
जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं, इथंसुद्धा जे बाहेरून वगैरे दर्शनासाठी लोक येतात त्यांना जेवणाची सोय केलेली असते मंदिरातर्फे. इथं खूप जण देणगी देतात, अन्नदान करतात. त्यासाठी जे बाहेरून दर्शनासाठी आलेले असतात पाहुणे मंडळी, त्यांच्यासाठी जेवणाची सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे इथं सोय केलेली असते. तुम्ही बघू शकता जेवणासाठी काय काय असतं. भात, आमटी, वरण वगैरे, लापसी, गोड राईस, असं छान प्रकारे सर्वांना इथं जे लहान मोठं कोणी इथं बघत नाहीत, सर्वांना एकदम पोट भरून जेवणाची सोय असते मित्रांनो. आम्ही रांगेमध्ये लागलो होतो दर्शनासाठी. आमची मित्र कंपनी इथं नंतर लगेच छानपैकी एक नावाचा बोर्ड तयार केलेला आहे, श्री त्रिमूर्ती Hanuman मंदिर यशवाडी. जय श्रीराम भावांनो. एक आई इथं विद्यार्थ्यांसाठी कविता म्हणत आहे मित्रांनो, ऐकूया आपण चला.
आधी चरण धरावे त्या आई बापाचे, मग स्मरण करावे त्या भगवंताचे. तुला होईल दर्शन मन मंदिरी, तुला होईल दर्शन मन मंदिरी. आई वडिलांचे.
मित्रांनो, इथं अचानकच बारीक बारीक पावसाची थेंब चालू झाली होती, त्यामुळे लोक इकडे तिकडे पळत होते स्वतःला पावसापासून वाचवण्यासाठी. आम्ही रांगेत लागताच तुम्हाला बघू शकता मित्रांनो, ह्या लाल कपड्यामध्ये तुम्ही बघू शकता इथं ह्या कपड्यामध्ये एक नारळ बांधलेला आहे मित्रांनो.
प्रमाणपत्र हातात घ्यायचंय, ग्रुप फोटो घ्यायचा आपल्याला.
कारण तर आपली जी इच्छा आहे ती एक कपड्यामध्ये नारळ बांधून तिथं बांधून आपण इथं मारुतीच्या मंदिरात जर आपण इच्छा मागितली ती तर असं पूर्ण होत असते, हे असं लोक म्हणतात.
जे मुलं मुली जवळ आहेत त्यांनी या लवकर यायचं.
आमच्या मित्रांना आमच्यासाठी बाजूला नारळ फोडत होते काका, तिथून मित्रांनो आम्हाला नारळ आणलं खायला. थोडा थोडा प्रसाद सर्वांना घेतला दर्शनाच्या अगोदरच. हळूहळू थोडं थोडं समोर सरकत होतो. तुम्ही बघू शकता आपले लाडके गणपती बाप्पा, इथं त्यांचं बॅनरसुद्धा लावलेलं आहे. आणि इकडं बायांची पंगत जेवण्यासाठी बसलेली आहे. कार्यक्रम संपलेला होता. सर्वजण अगोदर इथं लेडीज जेवण करते, नंतर माणसं जेवण करतात. चला तर मित्रांनो, तुम्हाला मी इथं आलोत आपण, इथं सर्वात आधी दर्शन करूयात. तुम्हाला मी बजरंगबलीची मूर्ती दाखवतो मित्रांनो. मूर्ती थोडीशी असं खाली असल्यामुळे थोडं द दिसण्यामध्ये प्रॉब्लेम येत होता. दुरून तुम्ही बघू शकता. सॉरी मित्रांनो, मी स्पष्टपणे क्लिअरपणे तुम्हाला दाखवू शकलो नाही. गर्दी असल्यामुळे तिथलचे लोक थोडं गोंधळ करत होते, त्यामुळे व्हिडिओमध्ये मूर्ती क्लिअर आली नाही. हे बघू शकता मित्रांनो. आता आम्ही जेवणाची वाट बघत थांबलेलो आहोत. थोडा टाइमपास करत महिलांची पंगत उठेपर्यंत काहीतरी टाइमपास करत आम्ही लुडो खेळलो.
मोबाईल येऊ करा बाबा.
ह्या गेमच्या नादात मित्रांनो कधी माणसांची पंगत बसली हे आम्हाला लक्षातसुद्धा आलं नाही. लगेचच आम्ही समोर आलो. समोर आल्याच्या नंतर थोडं इथं गप्पा गोष्टी केल्या पंगत उठेपर्यंत.
माहीत नसेल त्यांना सांगतो, हे आहे आमटी आणि हे आहे राईस. तुम्हाला इथं कोणत्याही गोष्टीचं बंधन नाही. तुम्हाला जेवढं लागलं तेवढं तुम्ही खाऊ शकता. पोट भरून दोन वेळेस, तीन वेळेस, चार वेळेस, किती वेळेस पण घेऊ शकता. फक्त अन्न वाया जाऊ नये याची दक्षता घ्यावं लागते.
सकाळी जेवण केले म्हणा पुढे.
जेवण झाल्याच्यानंतर मित्रांनो आम्ही सर्वांना ठरवलं होतं की फोटो काढायचे म्हणून, तर आम्ही त्रिमूर्ती Hanuman मंदिर या बोर्डजवळ फोटो काढायचं असं ठरवलं. तर आम्ही इथं आलो. तर आम्हाला इथं आमचा अननोन मित्र एक भेटला, तर त्याला सांगितलं बाबा आमचा एक फोटो काढ. त्यांना एक छान प्रकारे एक व्हिडिओसुद्धा काढला आणि एक फोटोसुद्धा काढला. तुम्ही बघू शकता रात्री याच्यामुळे लाईटिंग लागते, तुम्हाला तर माहीतच असेल. इथं लहान लहान मुलांनी त्यांचा त्यांचा व्यवसाय सुरू केला आहे गंध लावण्याचा.
तू नाव काय रे भैया? आडनाव?
बरं बरं. आणि मित्रांनो आम्ही लगेचच आमचं आवरल्याच्यानंतर आम्ही निघालो मानवतला आमच्या घराकडे, गावाकडे. तर मी बघू शकता मित्रांनो, आम्हाला एक मित्र तिथं भेटला होता, ते त्याच्या घरच्यासोबत आला होता, पण त्याला आम्ही तिथं भेटलोत म्हणून त्यांनी त्याच्या घरच्यांना पाठवून दिला आणि तो आमच्यासोबत आला. त्याच्यासाठी जागा नव्हती म्हणून चौबल सीट गाडीवर बसला तो आणि आम्ही निघालो. मंदिराच्या बाहेर एक्झिटच्या वेळेस तुम्ही बघू शकता इथं गर्दीचं प्रमाण खूप वाढलेलं होतं.
ए आहे आमची छपरी पोरं. हो बोललो काय
ते बाहेरच भरपूर लोकं थांबलेली होती बसची वाट बघत. हे बघा मित्रांनो, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे इथं बससुद्धा आलेली आहे. शिवशाही इकडे जाते परभणीला. भरपूर लोकं त्याच्यातून येणं जाणं करतात. मित्रांनो रस्त्यावर जाता जाता आम्ही मित्रांनी ठरवलं की रस्त्यामध्ये कुठंतरी थांबून आपण चहा घेऊया म्हणून आम्ही चहा घेण्यासाठी इथं थांबलो होतो. एक छान हॉटेल होती इथं.
बारा महिने तोंडात पुढे. हो ना.
आम्ही इथं गाडी पार्क केली व चहा घेण्यासाठी हॉटेलमध्ये गेलोत. तुम्ही बघू शकता समोर पाऊस चालू होता, त्यामुळे इथं थांबलो अलीकडं.
तुम्हाला रेल्वे जाऊ वाटायला
तर आम्ही गप्पा मारल्या थोड्या चहा येऊपर्यंत.
हो,
तिथून डायरेक्ट जायचं मुंबईला आणि मुंबईला उतरल्यावर थोडं फिरायचं बाहेर, तिथून डायरेक्ट लास्ट स्टेशन बघायचं कुठे.
मुंबईला. फिरायला. मुंबईहून भया कसं आहे तिथं असा थोडा वेळ थांबा, उतरलं राव रा, रा, राऊतच्या मावशीकडे जायचं,
हो, थोडं फिरायचं. <laughs>
राऊतच्या मावशीकडे जायचं, राऊतच्या मावशीकडे जायचं, खायचं प्यायचं, वापिस गाडीत बसायचं, वापिस इकडं तिकडे शेवटचं कुठे?
शेवटचं स्टेशन बघायचं कुठे, पंजाब बिंजाब हरिद्वार.
हो, हैदराबाद हे यायचं सोबत
ट्रेन न फिरू वाटायला म्हणाले ते, मी म्हणलं इथून बसायचं ट्रेन न. हो ना, ट्रेन मध्ये बसायचं, उतरायचंच नाही लास्ट पर्यंत.
आपल्याला नुसतं फिरायचंय, उतरायचंच नाही.
टेकन तिथं टेकन. काय काय झालं? हा रुमा करतात ना बालाजीला नाही हो, हे माले ट्रेन न बसायचं.
बालाजीला आहे का हे जे हे जे छोटे विचार आहे का, दळभद्री विचार बालाजीला. अरे आम्ही कुठलं बोलायलो, आम्ही कुठं
ते काय म्हणले माहिती का, लास्ट पर्यंत जायचं ट्रेन पर्यंत.
त्यांनी बोलायलाच काय, तू काय विचार करायला?
इथून बसायचं मानवतला, इथून लास्ट ट्रेन कुठे आहे?
राऊत थोडी इकडे या ना. हो राऊत, राऊत,
हैदराबाद, आपलं मुंबई स्टेशन आहे. मुंबईला उतरायचं, मुंबईला उतरून थोडं फिरायचं, तिथून बघायचं लास्ट गाडी कुठे आहे, लास्ट स्टेशन लास्ट कुठे बघायचं, बसायचं गाडीत.
ओ राऊत इकडे या ना थोडं.
राऊत राऊत लास्ट स्टेशन बालाजीच, त्याच्यामुळे विचारत नाही त्याचा.
बालाजीला रुमा नाही माहिती
आता मला बोलू वाटा, व्हिडिओ चालू आहे, पण ठीक आहे, आज आज नंतर.
हा. चहा आल्याच्यानंतर सर्वांनी चहा वगैरे घेतला मित्रांनो. पावसामुळे छान हिरवळ वातावरण झालं होतं, म्हणून मित्रांनो आम्ही इथं फोटो काढण्यासाठी थोडंसं थांबलो होतो. इथं पाच सहा आम्ही फोटो काढले सर्व ग्रुपचे. तर मित्रांनो फोटो काढल्याच्या नंतर लगेचच आम्ही निघालोत आणि मानवतला पोहोचलोत. तर हे मित्राचे दुकान आहे कपडे, त्याला इथं सोडलं आणि आम्हीसुद्धा घराकडे निघालोत. घरी गेल्याच्यानंतर आम्ही सर्वजण फ्रेश होऊन रात्री आठ साडेआठ वाजता दररोज बाहेर येतो आणि चहा घेण्यासाठी आम्ही जातो पाथरीला वगैरे. आणि मित्रांसोबत चहा घेतल्याशिवाय आमचा दिवस संपत नाही मित्रांनो. आणि तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा मित्रांनो. Jayshreeram, गुड नाईट.